श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि आज आहे आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा गतहरी अमावस्या. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. तसेच याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. या गुरुपुष्यामृत योगावरती जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. आषाढ अमावस्या हा एक हिंदू धर्मामधील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये या दिवशी दीप अमावस्या अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला गुरुवारी दीप अमावस्येच्या दिवशी घरामध्ये या दोन ठिकाणी संध्याकाळी दहीभात ठेवायचा आहे. यामुळे काय होईल तर आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी संपून जातील. आपल्या पतीची, मुलांची, घराची प्रगती देखील होईल. यांची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये तयार होत असते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत देखील केले जाते. या दीप अमावस्येचा दिवस हा पितृतर्पण म्हणजे पितरांसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे घरातील पितृदोष नष्ट होऊन आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवी यांची देखील पूजा केली जाते. घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी, वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा या दिवशी आवर्जून केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे देखील लावले जातात. त्यांच्या मंत्राचा आणि स्तोत्रांचा देखील पठण या दिवशी केले जाते. अमावस्येला हर्षयोगासह अनेक शुभ योग देखील तयार झालेले आहेत. यापैकी एक गुरुपुष्यामृत योग या दिवशी तयार झालेला आहे. त्यामुळे अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि शिववास योग हे प्रमुख योग देखील या दिवशी तयार झालेले आहेत. या दिवशी दिव्यांची पूजा केल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात.
या दिवशी महिला आपल्या मुलांचं औक्षण करत असतात, कारण की आपल्या घरातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल हा देखील आपल्या घरातील एक वंशाचा दिवा असतो. त्यामुळे आपल्याला त्यांचं पूजन हे कणकेच्या दिव्याने या दिवशी करायचं आहे. या दिवशी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. आपल्या घरातील जे काही दिवे आहेत ते घासून पुसून लख्ख स्वच्छ करायचे आणि तिन्ही सांजला आपल्या दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला कणकेचे द गोड दिवे बनवायचे आहेत. कणकेमध्ये गूळ घालून हे दिवे बनवले जातात. त्यामध्ये तुपाच्या वाती घालून या दिव्याने आपल्याला आपण जे दिवे प्रज्वलित केले होते त्या सर्व आपल्या घरातील समया निरंजन जे दिवे आहेत तर त्यांना ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवी देवतांना देखील ओवाळायचं आहे आणि कणकेच्या दिव्याने आपल्या घरातील मुलांचे देखील औक्षण या दिवशी केलं जातं. मुलांना औक्षण केल्यामुळे त्यांच्यामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहते. त्यांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होते. त्यांना काही नजरदोष, करणीबाधा काहीतरी दोष असतील तर ते दोष देखील दूर होतात. औक्षण केल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते. यासाठी या दिवशी अवश्य आपल्या घरातील मुलांचे औक्षण करावे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा दहीभात कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे आणि हे लक्षात ठेवा, घरामध्ये जर सुतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. संध्याकाळी आपण जेव्हा दिवा लावतो प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर जर घरामध्ये बघा सतत भांडणे, कटकटी, वादविवाद होत असतील, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, तो कुठे ना कुठे वायफळ खर्च होत असेल, घरामध्ये आजारपण हे सतत तुम्हाला जाणवत असेल, घरातील जे काही लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील तर त्यांच्यामध्ये देखील चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा किंवा आजारपण हे जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल तर मग एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या तुम्ही घरामध्ये जर गेला तर त्या घरामध्ये तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटतं. पण ते जर आपण आपल्या घरामध्ये आलो तर काय होतं की आपल्याला त्या ठिकाणी घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो किंवा घरामध्ये करमत नाही. पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या कारणावरून सतत वादविवाद, भांडणे, कटकटी होत राहतात. एकोपा, सुख, शांती हे घरामध्ये टिकत नसेल. अशा वेळेस आपल्याला ज्या काही अनेक समस्या असतात तर त्याचबरोबर घरात पितृदोष असेल तर काही तिथी या पितरांना समर्पित असतात आणि त्यांच्यासाठी जर आपण काही दानधर्म केलं नाही तर तो पितृदोष हा नक्कीच आपल्याला लागत असतो. त्यामुळे जर घरामध्ये पितृदोष असेल तर कधीच कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. सतत प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश हे बघायला मिळत असतं. त्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष आणि त्याचबरोबर घरांना जर कोणाची नजर लागली असेल, आपल्या मुलांच्या मुलींच्या जीवनामध्ये काही अडचणी येत असतील.
किंवा एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घडणं म्हणजेच काय तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नसते. त्यामुळे माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला जीवनातील सर्व सात पिढ्यांचे दारिद्र्य संपून जाण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या बाळाच्या अडचणी संपण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता दहीभात जो असतो तर तो अमावस्येला खूप महत्त्वाचा मानला जातो. सर्वांनाच माहीत असते दहीभात हा उपाय आपल्याला करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला भात बनवायचा आहे, तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात हा थोडा शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण नंतर तो आपल्याला परत वापरता येणार नाही. आपल्याला भात हा तितका शिजवायचा आहे जो फक्त आपण उपायासाठी वापरू. त्यानंतर भात थोडासा थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला दोन प्लेटमध्ये सेपरेट सेपरेट हा भात घ्यायचा आहे. तुम्ही अगदी कागदी प्लेट घेऊ शकता, पत्रावळी घेऊ शकता. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही. आपल्याला इथे भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या भातावरती थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही आवर्जून टाकायचं आहे. आणि जी प्लेट आहे तर ती प्लेट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या घरातील शेवटचा कोपरा कोणता आहे तो बघायचा आहे. मग आपल्या घरातील हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरामधून ही प्लेट जी आहे ती आपल्याला फिरवायची आहे. प्रत्येक भिंतीला ही प्लेट जी आहे ती आपल्याला स्पर्श करायची आहे. मनात घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती यामध्ये सामावली जाते. असा मनात घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती यामध्ये सामावली जाते असा आपण भाव मनामध्ये ठेवायचा आहे. ही जी प्लेट आहे ज्यावेळेस तुम्ही फिरवणार आहात तर त्या प्रत्येक रूममध्ये त्यावेळेस त्या प्लेटमधला थोडा थोडा भात जो आहे तो तुम्हाला प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये देखील टाकायचा आहे आणि आपल्याला उरलेला जो भात आहे तर तो प्लेटमध्ये शिल्लक असणार आहे आणि तो आपल्याला मुख्य दरवाजापर्यंत येऊन घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळेस भात उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुमच्या मनामध्ये जे काही अडचणी चालू असतील, जी काही संकटे चालू असतील तर ती दूर व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीकडे हा जो भात आहे तर तो उतरवून घेतल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पशुपक्षी येत असतील, प्राणी येत असतील तर तिथे जाऊन तुम्हाला हा भात जो आहे तो ठेवायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली, मग आजूबाजूला जिथे कुठे पशुपक्षी येतील, किड्यामुंग्या असतील तर त्या ठिकाणी भात ठेवायचा आहे, जेणेकरून हा भात जो आहे तर तो आपल्या एखाद्या पशुपक्षाने खाऊन टाकावा. बाकीचा उरलेला भात जो आहे तर तुम्ही निर्मल्यामध्ये टाकून द्यावा. हा जो पहिला उपाय आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आपल्या दुसऱ्या प्लेटमध्ये जो काही भात आपण घेतलेला आहे त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण बसायचं आहे.
अगदी दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हा जो भात आहे तर तो भात तिथे आपण ठेवायचा आहे आणि तिथे एक छोटासा दिवा देखील लावायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती दक्षिण दिशेला असेल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून ठेवल्यानंतर या दिव्याजवळ तुम्हाला ही भाताची प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती ही दिलेली आहे, तर त्या पितृस्तुतीची तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी देखील चालेल किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमो नमः, ओम पितृदेवताय नमो नमः या मंत्राचा अकरा वेळा एकवीस वेळा जप करू शकता. तिथे आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी आम्ही तुमची सेवा नक्की करू, असे म्हणून आपल्या पूर्वजांना आपण नमस्कार करायचा आहे. आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. ज्या ज्या काही तुमच्या अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील आपण पूर्वजांना आपल्या पितरांना देखील सांगायचं आहे. त्यानंतर ही भाताची प्लेट जी आहे तर ती उचलायची आहे. आपण घराच्या बाहेर पशुपक्षी असतील अशा ठिकाणी हा भात ठेवायचा आहे. आता जेवढे पण पशुपक्षी हा भात खातील तेवढा खाऊ द्यायचा आहे. जो काही भात आहे तो भात आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर हा प्रभावी उपाय आषाढ अमावस्येला नक्कीच करून बघा. भात तसेच तुम्ही अजून काही दही भात घेऊन तो तुमच्या घराच्या चारी बाजूने देखील शिंपडू शकता. हा देखील उपाय अमावस्येला आवर्जून करावा. यामुळे देखील घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.